सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. शेवटी काल काँग्रेसने अकोल्यामध्ये उमेदवार देऊन बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमध्ये खंजीरच खुपसला. काँग्रेसचा इतिहास पाहता तसा देशामध्ये EVM आणण्यामध्ये, देशामध्ये BJPला सत्तेवर आणण्यामध्ये आणि RSSला मोठं करण्यामध्ये काँग्रेसचा फार मोठा हात आणि इतिहास राहिलेला. त्यामुळं लोकशाही वाचवण्याची, ही लोकशाही मूल्य जतन करण्याची, लोकशाहीवादी इन्स्टिट्यूशन जतन करण्याची जी बोंबा मारते काँग्रेस, तर मुळात हे सगळं ढोंग आहे. हे सगळं ढोंग याच्यासाठी आहे की काँग्रेस इतका भ्रष्टाचार देशामध्ये अन्य कुठल्याही जनसमुदायाने केलेला नाही. काँग्रेसचा साधा ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा पातळीपर्यंत जर आपण बघितला तर यांच्या इतके भ्रष्ट आणि नालायक लोक जगाच्या पाठीवर राजकारणी म्हणून कुठेही सापडणार नाहीत. त्यामुळे तर आज इकडे तिकडे पळत आहेत, जसं अशोक चव्हाण पळाला, हर्षवर्धन पाटील पळाले, हे जे सगळे काँग्रेसचे इकडे तिकडे पळण्याचे जे प्रयत्न चालू आहेत हे यांनी केलेल्या भ्रष्टाचारापासून वाचण्यासाठी धावपळ चालू आहे. त्यामुळं काँग्रेस ही फारच नीतिमान आहे, काँग्रेस ही फारच लोकशाहीवादी आहे, काँग्रेस ही फारच लोकशाही मूल्य जपणारी आहे, असा जो काही लोकांचा गैरसमज होता तो मुळातच पूर्वीपासून चुकीचा आहे. आज देशामध्ये BJP सत्तेवर येण्यामध्ये सुद्धा काँग्रेसचा 100% हात आहे आणि त्यामुळे काँग्रेसकडून लोकशाही वाचवण्याची, भारताची राज्यघटना वाचवण्याची जी भूमिका मांडली जाते वेळोवेळी, मुळात ही भूमिकाच मूर्खपणाची आहे. जिथे लोकशाही धोक्यात आहेच नाही, जिथे संविधान धोक्यात आहेच नाही, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करण्याचा आव आणायचा आणि स्वतः केलेल्या काळ्या कृत्यांवर पडदा टाकायचा, ही काँग्रेसची नीती आहे आणि ती मुळापासूनच आहे. काल अकोल्यामध्ये Prakash आंबेडकरांच्या विरोधामध्ये उमेदवार देत असताना काँग्रेसला लोकशाही वाचवायची आठवण आली नसेल का? भारतीय राज्यघटना धोक्यात आहे असं वाटलं नसेल का? का RSSला आपण आता आपल्याला थांबवायचं आहे ह्याची आठवण आली नसेल का? का मोदींना आता आपण 400 पार होण्यापासून रोखायचं याची आठवण आली नसेल का? कारण साधं गणित आहे. अकोल्यामध्ये BJPचा जो मागचा इलेक्शनमध्ये विन झालेला कॅन्डिडेट आहे धोत्रे, त्याला अकोल्यामध्ये 5,54,444 मतं आहेत विजयी उमेदवार म्हणून.
आणि ह्या 5,44,444मध्ये पराजित 2 उमेदवार आहेत. एक 2 नंबरला बाळासाहेब आंबेडकर आणि 3 नंबरला काँग्रेस. आता 2 नंबरचा जो उमेदवार आहे, आम्ही हे मान्य धर केलं असतं की बाबा 2 नंबरला जर काँग्रेस असती आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जर तिथं उमेदवार दिला असता किंवा तिथं स्वतः उभे राहिले असते तर बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला धोका दिला असं म्हणता आलं असतं. पण काँग्रेसला हे माहीत असताना की तिथे अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस जर एकत्र आली तर बीजेपीला आरामात पराजित करू शकतात, आणि जर तिथे बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस दोघंही जर वेगळे वेगळे लढले तर तिथं विजयी होतेच, 100% होते. हे साधं गणित काँग्रेस जीवींना माहिती असताना सुद्धा त्यांनी जाणून बुजून प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधून हरवण्यासाठी काल उमेदवार दिला. मुळात विषय असा आहे की या देशातल्या केंद्रीय पक्षांना, जे नॅशनलाइज पक्ष आहेत, ह्या नॅशनलाइज पक्षांना स्टेट लेवलचे जे पक्ष आहेत हे यांना तोंड वर काढू द्यायचंच नाही, तर यांना आहे तिथेच त्यांच्या मुंड्या मोडून ठेवायचं आहे. ही नीती काँग्रेसची अशीच आहे आणि ही नीती बीजेपीची अशीच आहे. काँग्रेस आणि बीजेपी हे वेगळे वेगळे आहेत असं गृहीत धरताच येत नाही. कारण आज जर आपण बीजेपीमध्ये लोक बघितली तर जवळपास 80 ते 85% लोक ही काँग्रेसमधली आहेत आणि काँग्रेसमधली लोक बघितली तर मॅक्झिमम बीजेपीमधून आलेली आहेत, संघामधून आलेली आहेत, हिंदुत्ववादी आहेत. त्यामुळे यांना डेमोक्रेसी असेल, संविधान असेल, याच्याशी कुठलंही देणं घेणं नाही. जर ते असतं तर जे प्रकाश आंबेडकर काँग्रेसला 7 जागांवर स्वतःहून पाठिंबा देतात त्या काँग्रेसनी लाज शरम बाळगून तरी प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये समर्थन द्यायला पाहिजेत होतं, त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार द्यायला नाही पाहिजेत होता. पण लाज शरम आणि सर्व काही विकून बसलेली काँग्रेस प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये उमेदवार देण्यापासून स्वतःला रोखू शकली नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची आता सीट तर गेलेलीच आहे, काँग्रेसची तर ऑलरेडीच गेलेली आहे, तिथं पुन्हा बीजेपी निवडून येणार आहे. त्यामुळे काँग्रेसचं जे सध्याचं धोरण आहे, एकीकडे लोकशाही बचावचा मार्ग घ्यायचा, एकीकडे सभा घ्यायच्या राहुल गांधीच्या माध्यमातून, खरगेंच्या माध्यमातून, आणि दुसरीकडे त्यांना सपोर्ट करणाऱ्या लोकांच्या पाठीमध्येच खंजीर खुपसायचा, ही जी काँग्रेसची नीती आहे ही जुनीच आहे, ही नवीन नाही. त्यामुळे काँग्रेस जोपर्यंत इथून पूर्णपणे नष्ट होत नाही, संपुष्टात येत नाही, तोपर्यंत या देशामध्ये लोकशाहीला तिसरा पर्याय म्हणून कुणालाही ते उभं राहू देणार नाही. ही नीती स्पष्ट आहे. त्यामुळे तिसरा पर्याय म्हणून जर देशामध्ये कुणाला उभं राहायचं असेल तर काँग्रेसचा सपडासाफ होणं फार गरजेचं आहे. एकदा काँग्रेस संपली की बीजेपीला संपवायला आपल्याला वेळ लागणार नाही. कारण त्याचं सुद्धा कारण आहे, कारण काँग्रेस एकदा संपली ना की आपण थर्ड फ्रंट म्हणून तिथं उभे राहू शकतो. आणि बीजेपी हा फार मजबूत पक्ष नाही आहे. बीजेपीतली लोकंसुद्धा जी आहेत ही फार इंटेलेक्च्युअल लोकं नाही आहेत, पण त्यांना सपोर्ट करणारी जी काँग्रेसी लोकं आहेत, जसं की आता महाराष्ट्रामध्ये नाना पटोलेला ही गोष्ट माहिती असायला पाहिजे की बाबा अकोल्यामध्ये जर आपण काँग्रेसचा उमेदवार दिला तर साधी गोष्ट आहे की तिथून बाळासाहेब आंबेडकरांचा पराजय होणार. आणि बाळासाहेब आंबेडकर आपल्याला न मागता 6 ते 7 ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला तयार आहेत, तर आपण त्यांची एक सीट निवडून येऊन द्यायला पाहिजे. पण त्यांची नैतिकताच नाही की इतर पक्षातल्या व्यक्तीने प्रतिनिधी म्हणून निवडून जावं, तेही लोकसभेमध्ये निवडून जावं, विधानसभेचा तर विषय सोडाच. त्यामुळं काँग्रेसची जी काही ही रणनीती आहे ही मुळातच घातकी आहे. लोकशाही वाचवण्याचा आव आणणारी काँग्रेस एकीकडे लोकशाही वाचवायसाठी निघालेल्या लोकांचाच घात करताना दिसत आहे. त्यामुळे अकोल्याची जी सीट होती ही काँग्रेसने जर उमेदवार दिला नसता तर तिथं बाळासाहेब आंबेडकर 100% निवडून आले असते. पण आता विषय असा झालेला आहे की बीजेपीचं तिथं ऑलरेडी 5 लाख 5.5 लाख मतदान आहे. बाळासाहेब आंबेडकरांना मागच्या लोकसभेमध्ये तिथं 2,78,400 2,78,848 मतदान आहे, है ना. आणि हे बाळासाहेब आंबेडकरांचं 2 नंबरचं मतदान आहे आणि 1 नंबरचं जे मतदान आहे मी 5,54,444, म्हणजे जवळपास अर्ध्या मताचा फरक आहे त्याच्यामध्ये. आणि हे अर्धे मतं जर वाचवायची असली तर काँग्रेसला तिथे जवळपास 2 लाखाच्या प्लसमध्ये मतदान होतं, 2,33,000 काहीतरी काँग्रेसला मतदान होतं. तर ते 2,33,000 आणि बाळासाहेब आंबेडकरांचे 2,78,000 असे मिळून हा 5,54,000चा जो आकडा आहे तो बाळासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस हे दोघंही मिळून आरामात पार करू शकले असते. आता बाळासाहेब आंबेडकरांना जरी मतं मिळाली तरी इतकी मिळणार नाहीत की ते बीजेपीच्या उमेदवाराला हरवू शकतील. कारण त्याचं असं आहे की इथे काँग्रेसही हरणार आहे आणि बाळासाहेब आंबेडकरही हरणार आहेतच, हे निश्चितच आहे. कारण ते प्लॅनिंगच त्यांनी केलेलं आहे बाळासाहेब आंबेडकरांना निवडून न जाऊ देण्यासाठी. विषय असा आहे त्याच्यामध्ये की मागच्या 3 ते 4 निवडणुकांचं जर अनालिसिस आपण पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांना तिथं जी मतं मिळालेली आहेत ती फार कमी प्रमाणामध्ये वाढीव मतं मिळालेली आहेत. जसे की आता 9च्या इलेक्शनमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना 2,22,678 मतं मिळाली होती, तर 2014च्या इलेक्शनमध्ये 2,38,776 मिळाली होती. तर 2009च्या तुलनेमध्ये 2014मध्ये बाळासाहेब आंबेडकरांना एक 6 ते 7 लाख मतं वाढून मिळाली होती, म्हणजे 6 ते 7 लाख मतदार त्यांचे वाढले होते. तर तोच आकडा घेऊन जर आपण पुढे गेलो तर 2019ला 2,78,884 मतं मिळालेली आहेत, म्हणजेच एक 30-1 हजार मतं त्याच्यामध्ये वाढलेली आहेत. त्यामुळे यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांना डायरेक्ट 5 लाखाच्या प्लस मतं मिळणं हे अशक्यच आहे, कारण तिथे त्यांनी जरी आता मराठा उमेदवार दिला असला तरी तिथली मुस्लिम व्होट बँक जी आहे ती आपल्याला मतदान करणार नाही. कारण सोलापूरचं उदाहरण ताजं आपल्यासमोर आहे. सोलापूरमध्ये मुसलमानांनी आपली मतं घेतली पण आपल्या लोकांना मतं दिली नाही. किंवा सोलापूरमध्ये बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत म्हणून औरंगाबाद मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस इम्तियाज जलीलांना आपल्या लोकांनी भरपूर मतं केली, पण सोलापूरमध्ये मुसलमानांनी बाळासाहेब आंबेडकरांना मतदान केलेलं नाही, ते काँग्रेसलाच मतदान करतात. त्यामुळे ही सुद्धा सीट पूर्णपणे गेल्यात जमा आहे, ही गेलेलीच आहे, कारण येणं शक्यच नाही. कारण 2,78,884 मतं जी बाळासाहेब आंबेडकरांना मागच्या इलेक्शनमध्ये आहेत ती जास्तीत जास्त वाढून 50,000 वाढली किंवा 1 लाख जरी वाढली तरीही बाळासाहेब आंबेडकरांची अकोल्यातील सीट काँग्रेसमुळे जातीये. जर काँग्रेसने तिथं उमेदवार दिला नसता तर बाळासाहेब आंबेडकरांचं 2 लाख ते 3 लाखापर्यंत आणि काँग्रेसचं एक 2-2.5 लाखापर्यंत, म्हणजे जवळपास 5.5 लाख क्रॉस करून बाळासाहेब आंबेडकरांची सीट तिथे आली असती. पण काँग्रेसनी खुपसलेला हा खंजीर पुन्हा एकदा लक्षात ठेवण्याची गरज आहे आणि विधानसभेमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ करण्याची सुद्धा गरज नाही, ती आवश्यकता आहे. काँग्रेस ही लोकशाही वाचवण्यासाठी पॉलिटिकल गेम्स खेळत नाही, तर काँग्रेस ही बीजेपीला वाचवण्यासाठी, RSSला मोठं करण्यासाठी, हिंदुत्ववाद्यांना मोठं करण्यासाठी हा सगळा गेम कळून लोकशाहीवादी जी पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, यांना संपवून टाकण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होत आहे. आणि हे रोखण्यासाठी थर्ड फ्रंट म्हणून नॉन काँग्रेसी, नॉन बीजेपी लोकांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आता आपण काँग्रेसचा नाद सोडलाच पाहिजे.